नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण विज्ञानातील काही प्रश्नोत्तरांची माहिती करून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वर्गीकरणातील मिळते जुळते गुणधर्म असणाऱ्या समूहाला काय म्हणतात? ए गण, बी कुल, सी वर्ग, डी जाती. योग्य उत्तर आहे डी जाती. पंचसृष्टी वर्गीकरण पद्धतीनुसार सर्व एकपेशीय दृश्यकेंद्रकी सजीव कोणत्या सृष्टीत मोडतात? ए मोनेरा, बी कवक, सी प्रोटिस्टा, डी वनस्पती. योग्य उत्तर आहे सी प्रोटिस्टा. टॅक्सॉनॉमी ही संज्ञा कोणी दिली? A Theophrastus, B APD Candolle, C Aristotle, D Linnaeus. योग्य उत्तर आहे बी APD Candolle. वनस्पती पेशींची पेशी भित्तिका ही कशाने बनलेली असते? A cellulose, B lipoproteins, C chitin, D lipid. योग्य उत्तर आहे ए सेल्युलोज. कवकांच्या शरीरास काय म्हणतात? A mycelium, B hyphae, C rhizoid, D fruiting body. योग्य उत्तर आहे ए मायसेलियम. खालीलपैकी कशाला पंचसृष्टी वर्गीकरणामध्ये जागा मिळाली नाही? ए जीवाणू, बी लायकेन्स, सी विषाणू, डी सायनोबॅक्टेरिया. योग्य उत्तर आहे सी विषाणू. खालीलपैकी कोणी सर्वप्रथम स्फटिकरूपी विषाणू प्राप्त केले? A Mayer, B Ivanovsky, C Beijerinck, D Stanley. योग्य उत्तर आहे डी स्टॅनली. सुगंधी द्रव्य बनवण्यासाठी लायकेनच्या कुठल्या जातीचा वापर होतो? A Evernia, B Cladonia, C Usnea, D Parmelia. योग्य उत्तर आहे ए इव्हर्निया.
पोषणावरून कवक हे वनस्पतीपेक्षा भिन्न आहे कारण कवके डॅश असतात. A absorptive, B autotrophic, C ingestive, D diazotrophic. योग्य उत्तर आहे ए ॲब्झॉर्प्टिव्ह. लायकेनमधील कवकीय भागाला काय म्हणतात? A photobiont, B mycobiont, C phycobiont, D symbiont. योग्य उत्तर आहे बी मायकोबियॉन्ट. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.